प्रवरा नदीत राज्य आपत्ती प्रतिसाद पथकाची बोट उलटली. पथकातील तिघांचा मृत्यू, दोघांचा शोध सुरू. उजनीत बुडालेल्या सहा जणांचे मृतदेह सापडले. तीन जणांचे मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसले. आधी बंडखोरी, आता एकत्र स्नेहभोजन. विशाल पाटलांना काँग्रेसचा पाठिंबा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संभाजीनगर दौऱ्यावर. मराठवाड्यातील दुष्काळाबाबत शिंदे यांची बैठक. मुंबईतील पाणी संकट आणखी गडद. धरणांमध्ये फक्त दहा पूर्णांक सदुसष्ट टक्के पाणीसाठा. छत्रपती संभाजीनगरमध्ये तापमानात वाढ. दुपा बुधवारी पारा एक्केचाळीस अंशावर, दिवसभरात पारा उच्चांकी पातळीवर जाण्याची शक्यता.